नाही नाही एकदम मोघम हा अर्थसंकल्प झालेला आहे इलेक्शनला तोंडासमोर ठेवून पाहिजे त्या घोषणा करतायत आणि वास्तविकतेमध्ये काहीच नाही आहे इथे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत चुना लावलेल्या आहेत इथं शिक्षका विद्यार्थ्यांसाठी तुम्ही बघितलं तर काही नियोजन झालेलं नाही आहे बेरोजगारांसाठी काही नियोजन झालेलं नाही आहे पेट्रोल डिझेलचे भाव तेवढेच आहे शेतकऱ्यांना शेतीच्या किंमतांना भाव मिळत नाही आहे आज बघा कपाशी एवढ्या खाली पडलेली आहे एवढा भाव कमी याच्या आधी कधीच नव्हता दोन हजार नऊमध्ये दहा अकराचा भाव मिळत होता आज चारशे चार हजाराच्या खाली भाव देतो आहेत आणि प्रत्येकाला म्हणतायत की तुम्ही जा अयोध्येले दर्शन करून या आणि इथं बजेटमध्ये शून्य आहे अंगणवाडी ताईसाठी काही नाही आणि विदर्भासाठी तर काहीच नाही आशाताईसाठी काही नाही आशा शिक्षकांसाठी काही नाही बेरोजगारांसाठी काहीच नाही काय का म्हणजे काय करतायत आम्हाला वाटलं होतं की सीताराम सी जे फायनान्स मिनिस्टर आहे एकदम पॉवरफुल आहे आणि छान घोषणा या ठिकाणी करतील पण एकंदरीत असं वाटायला लागलं आहे की त्यांच्याही हातात काही राहिलेलं नाही आहे त्यांच्यासमोर जो कागद येतो तो ते वाचतात त्याच्या पलीकडे त्यांनाही डोकं वापरण्याची मुभा त्या ठिकाणी दिलेली नाही आहे आणि म्हणून हे बजेट अतिशय फेलियर असं बजेट आहे उद्याच्या भविष्यासाठी इथं नियोजन त्या ठिकाणी झालेलं नाही आहे असंच ya te gané a mí mono